Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. उंबरे येथील बैल जोड्याने पटकवला हिंदकेसरीचा किताब. पुणे नुकतेच येथे पार पडलेल्या राष्ट्रीय बैलगाडी शर्यतीमध्ये देशभरातून हजारो बैलगाड्या शर्यतीसाठी आल्या होत्या. त्यामध्ये हिंदकेसरी बैलगाड्यांची निवड करण्यात येणार होती. त्यासाठी बैलगाड्या शर्यतींचं मोठं आयोजन करण्यात आलं. यामध्ये उंबरे तालुका राहुरी येथील बैलजोड्याने भाग घेतला होता. त्यामध्ये उंबरेतील बैलजोड्याने प्रथम क्रमांक घेत बैलगाडी शर्यतीमध्ये एक मानाचा तुरा रोवलाय. संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचा मान वर करणाऱ्या या बैलजोड्यांची उंबरे गावामध्ये डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये संपूर्ण गावातल्या लोकांनी सहभाग घेऊन या बैलजोड्यांचं स्वागत केलं. सत्यम दुशिंग व संभा भवार यांच्या बैलजोड्यानं हे विजय संपादित केलाय. बैल शर्यतीची परंपरा दुशिंग व भवार परिवाराकडून गेल्या पन्नास वर्षापासून सुरू आहे. बैल शर्यत ही जुनी परंपरा अद्याप या परिवारामध्ये जपणूक करण्याचं काम केलंय. त्यांच्या या परंपरेला आज खऱ्या अर्थानं मोठा आनंद साजरा करण्याची वेळ आली आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे संपूर्ण नगर जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे. लक्ष्मण पटारे, उंबरे.
मैदानामध्ये हिंदकेसरी किताबाचा मानकरी पाखऱ्या व चित्र्या या दोन्ही बैलांनी काल झालेल्या मैदानामध्ये हिंदकेसरी किताब मिळवला. सत्यम सिंग, शरद भवार.
पहिलवान, तुमचं नाव?
काल सतरा तारखेला वडकी येथे पार पडलेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये आ, ही दोन्ही बैल पळाली, पाखरे आणि चित्रे ही दोन्ही बैल पळाली. या बैलांनी काल अ, तीन फेरे पळून हिंद केसरीचा किताब मिळवला.
कैलासवासी तुकाराम मुले दुशिंग व नाथभाऊ दुशिंग यांच्या आशीर्वादाने गेले पन्नास वर्षापासून आमचा हा बैलगाड्याचा व्यवसाय आहे. तरी आता आमचं भवार रघुनाथ भवार व सत्यम दुशिंग या दोघांनी हिंदकेसरी पुणे जिल्ह्यामध्ये मिळवलं आहे, किताब मिळवला, अडीच लाख रुपये बक्षीस मिळवलं, म्हणून आज त्यांची मिरवणूक होत आहे. तरी सर्व गावांनी त्यांचं अभिनंदन केले. आमच्या परंपरा पन्नास वर्षापासून आहे. तुकाराम मुले दुशिंग व नाथा मुले दुशिंग या दोघांच्या आशीर्वादाने हा बैलगाड्या शर्यत चालू आहे. तरी काल पुणे जिल्ह्यामध्ये हिंदकेसरी म्हणून त्यांना कि किताब मिळाला आहे. भवार भवा रघुनाथ भवार व सत्यम दुशिंग हे दोघं बैलगाडी घेऊन गेले होते. अडीच लाख रुपयाचं बक्षीस काल मिळालं, त्यांचंही अभिनंदन करतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.